सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची मोठी अपडेट. सध्या राज्याच्या राजकारणामध्ये तीव्र स्वरूपाच्या मोठ्या पडद्याच्या मागे घडामोडी घडत आहेत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतींचे संपूर्णपणे महाराष्ट्रामध्ये गाजावाजा सुरू असतानाच सध्या केंद्रातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भात आणि राज ठाकरेंच्या मनसेच्या संदर्भात मोठी बातमी. प्रफुल्ल पटेल दाऊदचे दलाल आहेत, शिवसेनेच्या नादाला लागू नका, नागडा करू, शिवसेना नेते डॅशिंग खासदार संजय राऊत यांचा थेट इशारा. मंगेशकर रुग्णालयावरून सत्ताधारी विरोधक भिडले, चुकीला माफी नाही असं भाजपचं म्हणणं. घटनेचे राज्यात राजकीय तीव्र असे पडसाद, चौकशी समिती गठीत, मुख्यमंत्री. भाजपचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. भाजप दिसायला तसे आहे, मात्र भाजपाचा मला असली चेहरा माहित आहे, उद्धव ठाकरे. अजित पवार सत्तेसाठी लाचार झालेत, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांचा टोला. अजित पवारांनी चुलत्याचा पक्ष चोरून स्वतःकडे घेतल्याने अजित पवारांवरती शरसंधान. मुस्लिमांवरती डोळे वटारणारा कुणीही असो सोडणार नाही, अजितभाई आपके साथ है असं म्हणत अजित पवारांचं मुस्लिमांना जवळ करण्याचं आव्हान. अभिनेते मनोज कुमार काळाच्या पडद्याआड, दीर्घ आजाराने निधन, सिनेसृष्टीवरती शोककळा, मुंबईत होणार आज संध्याकाळी अंत्यसंस्कार. अयोध्येत तेरा हजार एकर जमिनीचा घोटाळा झाला आहे. केदारनाथ मंदिरातून तीनशे किलो सोनं गायब झालं आहे. यांना हिंदूंच्या मालमत्ता सांभाळता येईना, त्यांनी चालले मुस्लिमांच्या जमिनीची रक्षा करायला. संजय राऊतांचा भाजपच्या उच्चस्थ नेत्यांना जोरदार हल्ला, हल्लाबोल, संजय राऊत भडकले. शक्तीपीठ आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांनी एकनाथ शिंदेंना कोल्हापुरात केली जिल्हाबंदी. कुणाल कामराचे गाणे वाजवून करणार निषेध. इंडिया आघाडीचा संघर्ष समितीला पाठिंबा, तर शिंदेंची शेतकऱ्यांशी गद्दारी असल्याचं शेतकऱ्यांचं आहे रोखठोक म्हणणं. महायुती सरकारचा शंभर दिवसांचा कृती आराखडा फेल, मुदतवाढ देण्याची आली नामुष्की. मुदत संपली तरी कोणत्याही प्रकारची कामं पूर्ण नाहीत. फडणवीसांनी मुख्यमंत्री होऊन काय केलं, ठाकरेंचा सवाल. वक्फ विधेयकावरून संजय राऊत यांचा भाजपवरती जोरदार हल्लाबोल. जिनांचा आत्मा कबरीतून उठून तुमच्या शरीरात घुसलाय का? भाजपच्या केंद्रीय नेत्यांना संजय राऊतांनी जोरदार फटकारले. मोदी सरकार हिंदूंच्या हिताचे रक्षण करू शकत नाही, ठाकरे.
आमदारांना नोटीस बजावण्याचा बजावण्यास दहा महिने का लावले? आमदार अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टाचा विधानसभा अध्यक्षांना रोखठोक सवाल. त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठी पुन्हा एकदा खळबळ. वधू पित्यांसाठी खुशखबर, सोने पस्तीस टक्क्यांनी स्वस्त होण्याची शक्यता. आता सोने प्रति एक लाखावरती जाणार असल्याच्या बातम्या येत असतानाच सध्या सर्वसामान्यांना दिलासा मिळू लागला आहे. कर्नाटक सीमा भागातील गावात राष्ट्रपती राजवट लागा. बेळगाव हे महाराष्ट्राचाच अविभाज्य भाग आहे, त्या भागामध्ये तुम्ही राष्ट्रपती राजवट लागा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मागणी. मुंबईकरांवरती घनकचरा कर लादू नका, आदित्य ठाकरे यांची महापालिकेकडे मागणी. जर घनकचरा लावला तर मुंबईत शिवसेना स्टाईल आंदोलन उभारू, आदित्य ठाकरे यांचा सरकारला थेट इशारा. पंचवीस हजार शिक्षक बडतर्फ, बंगाल शिक्षक भरती घोटाळा प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयाचा ममता बॅनर्जी यांना पुन्हा मोठा दणका, आता होणार चौकशीला सुरुवात. अवकाळीमुळे शेतकऱ्यांवरती अवकाळा. महाराष्ट्राच्या जवळजवळ तेरा जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचं धुमशान. कांदा, मका, ज्वारी पिकांचे प्रचंड नुकसान, शेतकऱ्यांची कर्जमाफीची मागणी. राहुल गांधी यांचा लोकसभेमध्ये सर्वात मोठा गौप्यस्फोट. मोदींसह अमित शहा यांच्यावरती केला हल्लाबोल. अरुणाचलची चार हजार चौरस किलोमीटर जमीन चीनने बळकावली तरी तुम्ही शांत का? राज्यसभेमध्ये वादळी चर्चा, गदारोळ. लोकसभेत बुलडोझरद्वारे विधेयक मंजूर करून घेतले. सोनिया गांधी यांनी डागले अखेर तोफ. जिनांचा आत्मा तुमच्या शरीरात गेलाय का? शिवसेनेची रोखठोक टीका. सर्वोच्च न्यायालयात दहा एप्रिलला सुनावणी. ताजमहालच्या मालकीवरून अखेर वाद पेटला. वक्फ बोर्डाच्या विधेयकानंतर आता ताजमहालची जागा कुणाकडे याकडे सर्वांचे लक्ष. व्यापारी मित्रांसाठी भाजपचा वक्फच्या जमिनीवरती डोळा, जैनांनाही लाजवेल असा भाजपचा मुसलमानांचा कळवळा. उद्धव ठाकरे यांचा कमलाबाईच्या ढोंगावरती जोरदार प्रहार. उद्धव ठाकरेंनी घेतलं भाजपला पुन्हा एकदा अंगावरती. कट्टर शिवसैनिक लालचंद पाल यांना जीवे मारण्याची धमकी. लालचंद हे अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणातील मुख्य साक्षीदार असल्याचा निर्वाळा, यामुळे त्यांच्या जीवाला धोका असल्याची बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची त्यांना संरक्षण देण्याची मागणी. शिवाजी महाराज शंभर टक्के सेक्युलर होते, भाजपच्या तोंड नेत्यांना तोंडावर पाडत नितीन गडकरी यांचं मोठं वक्तव्य. भाजपचे नेते आता गुचडूचूप बसतेत असं सध्या ठाकरेंच्या शिवसेनेने म्हटलेलं आहे.
बिश्नोई गँगच्या अटकेनंतर मुंबईत हाय अलर्ट. दहशतवादी हल्ल्यासह अतिमहत्वाच्या व्यक्ती लक्ष्य होण्याची मुंबईत भीती. सरकारने पुढील एक महिना मुंबईत ड्रोन बंद करण्याची केली मोठी घोषणा. मुंबई पोलीस हाय अलर्टवरती आहेत. महाराष्ट्रातील पन्नास हजार शाळा सीसीटीव्ही विना चालत आहेत. विद्यार्थ्यांची सुरक्षा वाऱ्यावरती. राज्य शासनाचे आदेश धाब्यावरती. सरकारची विद्यार्थ्यांप्रती कोणती भूमिका रोखठोक नाही, असं सध्या ठाकरेंच्या शिवसेनेने केलाय रोखठोक सवाल. शालेय विद्यार्थ्यांचे यंदा मामाच्या गावाला जाणे लांबणार. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षांचे नियोजन पंचवीस एप्रिलपर्यंत सर्वच स्तरातून होत आहे. याचा विरोध सरकार का अशी भूमिका घेते, असा सवाल. मकुच्या जमिनीवरती भाजपचा डोळा, उद्धव ठाकरे यांचा आरोप. भाजप नेत्यांची भाषणे जिना नाही लाजवणारी असल्याची सध्या ठाकरेंची भाजपवरती जहरी टीका. भाजप आता काय प्रत्युत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष. मात्र ठाकरे कडाडल्याने मुंबईत टीकास्त्र. मित्रांनो, सध्या या घडीची मोठी बातमी सध्या समोर येते ते म्हणजे संजय राऊतांनी आज सर्वात मोठा गौप्यस्फोट करत महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडून दिली आहे. भाजपच्या मोठ्या केंद्रातील दोन नेत्यांनी मला संपर्क केला होता. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पक्षाला या विधेयकावरून संपर्क करावा, त्यांनी आम्हाला मतदान करावं असं उद्धव ठाकरेंना त्यांनी संपर्क केला होता असं संजय राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपला आता ठाकरेंची गरज भासू लागल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा दिसू लागले. मात्र ठाकरेंनी भाजपच्या जवळ जाय जायचं की नाही हा शेवट सरते शेवटी उद्धव ठाकरेंचा प्रश्न आहे असं संजय राऊत यांनी म्हटले. मात्र उद्धव ठाकरेंना संपर्क केल्याची मोठी अपडेट सध्या संजय राऊतांनी दिल्यामुळे भाजप आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र येण्याच्या हालचाली वाढल्यात का असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत जावं का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.